नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यात नुकतंच devendrafadnavis सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. 33 कॅबिनेट मंत्री आणि 6 जणांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आणि विशेष म्हणजे ज्या नांदेड जिल्ह्याने राज्याला 2 मुख्यमंत्री दिले, तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नांदेड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व 9 जागा महायुतीने जिंकल्या, तरी सुद्धा नांदेड जिल्ह्याला यंदा मंत्रिपदच मिळालं नाही. पाहुयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. राज्यात नुकतंच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत महायुतीला राज्यातील जनतेनं स्पष्ट बहुमताचा कौल दिला. 288 विधानसभा मतदारसंघांपैकी 236 जागांवर महायुतीने विजय मिळवला. भारतीय जनता पक्षाचे तब्बल 132 उमेदवार या निवडणुकीत विजयी झाले. आणि विशेष म्हणजे ज्या नांदेड जिल्ह्याने शंकरराव चव्हाण आणि अशोकराव चव्हाण यांच्या रूपाने राज्याला 2 मुख्यमंत्री दिले, त्या नांदेड जिल्ह्यात महायुतीने सर्वच्या सर्व 9 जागा जिंकल्या, तरी सुद्धा नांदेड जिल्ह्याला साधं राज्यमंत्री पदही मिळालं नाही. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजपाने त्यांना राज्यसभेवर खासदार बनवलं. अशोक चव्हाण यांचे समर्थक देखील भाजपामध्ये सामील झाले. नुकतंच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत नांदेड जिल्ह्यातील 9 पैकी 9 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले होते आणि यामध्ये भाजपाचे 5, शिंदेच्या शिवसेनेचे 3 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 1 आमदार निवडून आला. तरीही नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद न मिळाल्यानं राजकीय वर्तुळात हा चर्चेचा विषय झालाय. नांदेड जिल्ह्यातील विधानसभेच्या सर्वच्या सर्व 9 मतदारसंघात महायुतीनं विजय मिळवला, तरी सुद्धा नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं नाही. पाहुयात नांदेड जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी कोण कोण इच्छुक होतं. नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीचे सर्वच्या सर्व 9 उमेदवार निवडून आल्यानंतर मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग करण्यात येत होती. मुंबई आणि दिल्ली वाऱ्या करत नेते मंडळी मंत्रिपद आपल्यालाच मिळावं यासाठी प्रयत्नशील होते. मुखेड विधानसभा मतदारसंघातून 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले डॉक्टर तुषार राठोड, नायगाव मतदारसंघातून 2 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले राजेश पवार, भोकर विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच निवडून आलेल्या अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण, आदिवासी बहुल भागातून अर्थात किनवट विधानसभा मतदारसंघातून 2 वेळा भीमराव केराम निवडून आले. तर लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून माजी खासदार आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटात प्रवेश केलेले प्रतापराव पाटील चिखलीकर हे सुद्धा मंत्रिपदासाठी इच्छुक होते. तर हिंगोलीचे माजी खासदार आणि राज्यपाल नियुक्त कोट्यातून आमदार झालेले हेमंत पाटील हे सुद्धा मंत्रिपदासाठी इच्छुक होते.
परंतु यापैकी कोणाचीच पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात वर्णी लागलेली नाही. मराठवाड्यात यंदा 6 मंत्रिपदं देण्यात आली आहेत. बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळाले, तर परभणीतून मेघना बोर्डीकर यांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. तर संजय शिरसाट, अतुल सावे, बाबासाहेब पाटील यांना सुद्धा मंत्रिपद मिळाले. आणि विशेष म्हणजे यावर आता अशोक चव्हाण यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्रात स्थिर सरकार स्थापन झालं असून अधिवेशनही सुरू झालंय. मंत्रिमंडळाचा विस्तार सर्वसमावेशक झाला असून 2.5 वर्ष काही आमदारांना आणि नंतर 2.5 वर्ष काही आमदारांना संधी मिळणार आहे. त्यामुळे आगामी काळात नांदेडला मंत्रिपद मिळतं का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838439 503 किंवा 9653187478.